गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आपण सर्व महानगरपालिका या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. आपण या ठिकाणी त्रिशरण पंचशील आणि भीमस्वर भीमस्तुती घेणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे की आपल्या पायातील चपला आपण बाजूला काढायच्या आहेत.
रुपेश, चप्पल जवळ चप्पल.
आपण सर्व
नमामि धम्मं नमामि संघं नमामि.
त्रिशरण पंचशील. नमो
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
द्वितीय
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीय तृतीय तृतीय पाणाति
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामे सुमिच्छाचारा
कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
भीमस्मरण.
वीररजं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूषण तू भीमराज. सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न. ये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. याला हटाका टाकू ना. जेवण सर, जेवण. यार दोन मिनिटं लवकर आलं असतं, वंदना झाली आता.
A C P A C P A C P हे सिनियर साहेब आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांचा
म्हणजे त्याच्यासाठी पुतळा ठेवलंय ते.
पूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व शहरवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव हा महाराष्ट्र नव्हे तर देशामध्ये जल्लोषात जोशात उत्सवात साजरा होत असताना आज उल्हासनगरमध्येही सर्व भीमसैनिक, शिवसैनिक जल्लोषात जोशात साजरे करतायत. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती महोत्सव अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये संपूर्ण शहरामध्ये साजरा होतोय. आपल्या शहरामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, संपूर्ण जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती महोत्सव साजरा केला जातो. आमच्या इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं आणि इथे महानगरपालिकेला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करून आम्ही या ठिकाणी आनंद व्यक्त केला आहे, आनंद साजरा केला आहे. मी संपूर्ण शहरातल्या लोकांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आमचे नेते माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्याकडून आणि माझ्याकडून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या वतीनं जयंतीच्या सगळ्यांना लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय झुलेलाल.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.